यूट्यूब चॅनलमध्ये पुनश्च सर्व प्रेक्षकांचं स्वागत. काल आठवडी बाजार रविवार फलटण नगरपालिका हद्दीमध्ये दर रविवारी जो आठवडे बाजार भरतो त्याची जागा पहिल्यांदा चेंज झालेली आहे, बदललेली आहे. काल त्या अनुषंगाने भाजीपाला विक्रेते आणि शेतकरी यांच्या आपण अनेक प्रतिक्रिया घेतल्या आणि त्याच अनुषंगाने फलटण नगरपालिकेचे नगरसेवक माननीय श्री अनुप शहा यांच्याशी आपण बोलतोय. नमस्ते भैया.
नमस्कार.
काल आम्ही आठवडी बाजारानिमित्त अनेक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या की नवीन जागा बदलल्यामुळे तुमची काय गैरसोय होती का, तर त्याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी पॉझिटिव्हली प्रतिक्रिया दिल्या, काहींच्या निगेटिव्ह प्रतिक्रिया आहेत. तर याबाबत उद्या नगरपालिकेमध्ये एक बैठक आयोजित केलेली आहे. तर फलटणचे नागरिक नगरसेवक म्हणून त्याबाबत तुम्ही काय सुचवाल सर्वांना?
सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी जे निगेटिव्ह बोलते त्यांना सांगू इच्छितो, ज्या ज्यावेळी परिवर्तन होत असतं त्या त्यावेळी सुरुवातीला काही प्रमाणात अडचणी येत असतात. ह्या अडचणी दूर करता येण्यासारख्या असतात. बाजार बदलला नाही असं ही पहिल्यांदाच बदललाय का?
नाही.
हिथून बाजार ज्यावेळेस त्या ठिकाणी नेला त्याचा साक्षीदार ही मी आहे.
ओके.
त्यावेळेसही लोकांनी असंच म्हटलं होतं की तिकडं नेला, असं झालं, तसं झालं. वास्तविक हा बाजार बदलायची भूमिका आमची काय आहे? आमच्या नेत्यांनी का म्हटलं बाजार बदलायचा आहे, तर स्थानिक इथं जे व्यापारी होते ह्यांचा व्यवसाय अडचणीत आला, व्यवसाय संपला, म्हणून आपण तो बाजार पूर्ववत आहे तिथं आणण्याचा प्रयत्न करतो.
ओके. एक
ठीक आहे, कालचा पहिलाच बाजार इकडं आल्यामुळे काही गोष्टींमध्ये प्रशासन ही कमी पडलं, ही गोष्ट नाकारता येण्यासारखी नाही आहे.
ओके.
विशेषतः गजानन चौकातनं जो बाजार वरती भरवला गेला नामवैभव थिएटरकडनं महात्मा फुलेकडं, ही चुकीची गोष्ट होती, हे प्रशासनाच्या लक्षात आलं नाही.
महात्मा फुले चौक
ज्यावेळेस पूर्ववत म्हणतो त्यावेळेस पूर्वी बाजार तिकडं भरत नव्हता.
नव्हता.
पूर्वी बाजार कुठे भरत होता? मग उमाजी नाईक चौकातून डेक्कन चौकाकडे आणि उमाजी नाईक चौकातून मेटकर गल्लीतनं पुढे तिकडे बाजार जर तो वळवला असता तर जी काय अडचणी निर्माण झाल्या त्या झाल्या नसत्या.
बरोबर. पुढे. बरोबर.
आणि मुळतः यामध्ये काही जाणीवपूर्वक राजकीय हेतूने प्रेरित काही व्यापारी आहेत की जे जागा मुद्दामून अडवून धरतायत आणि शेतकऱ्याला जागा मिळणार नाही ह्याची काळजी घेतायत.
ओके. बर. ओके.
काल खासदार साहेबांनी, आमदार साहेबांनी स्पष्ट सूचना दिल्यात की जागेच्या बाबतीत व्यवस्थित आखणी करा.
ओके.
पोलीस प्रशासनाला सांगितलंय ट्रॅफिक कंट्रोलच्या बाबतीत भूमिका घ्या.
ओके.
ह्या सगळ्या प्रश्न सुटल्यानंतर मला वाटतं व्यापारीही जगेल आणि बाजारही भरेल. काही चुका राहिल्या का तर राहिल्या, नाकारत नाही.
क्या
काम करत असताना काही चुका राहत असतात, त्या दुरुस्त करता येतात. लहान मुलगा आपल्या मांडीवर शी केला म्हणून आपण मांडी कापून काढत नाही.
नाही.
त्या पद्धतीने निर्णय घेतल्यानंतर निर्णय चुकलाय का तर मग बदलता येईल, पण निर्णय चुकला असं मला तरी वाटत नाही.
ह्या प्रश्नाकडे बघताना राजकीयदृष्ट्या न बघता एक राजकीय काळी बाजूला ठेवून आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांचे किंवा व्यापाऱ्यांचा जो समन्वय साधून दोघांचेही प्रश्न मार्गी लावण्यासाठी हा निर्णय योग्यच आहे अशी तुमची भूमिका आहे.
निश्चितपणे
आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण आणू नये हे तुम्ही संदेश.
ही माझी विनंती आहे सर्व पक्षांना की बाजाराच्या प्रश्नावर कुणीही राजकारण आणू नका. आम्ही काय आमची खास भूमिका म्हणून बाजार बदललेला नाहीये. व्यापाऱ्यांची मागणी होती म्हणून खासदार साहेबांनी किंवा आमदार साहेबांनी जागा पूर्ववत करा म्हणून सांगितलं. मग पूर्ववत करत असताना काय अडचणी निर्माण झाल्या, त्या अडचणी आपण सोडवू ना, पण अडचणी सोडवण्यासाठी पुढे या, फक्त दंगा घालण्यासाठी ही झालं ते झालं करण्यासाठी लोकांनी पुढे येऊ नये. सर्वांनी मदतीची भूमिका घ्या. माझी विरोधी गटालाही विनंती आहे की यामध्ये कुठेही राजकीय अभिलेष न ठेवता एक सामाजिक चळवळ, आपल्या शहराचं काहीतरी वेगळेपण घडतंय, काहीतरी बदल घडतोय, त्यामध्ये आपण एक सकारात्मक भूमिका घेऊन कामाला पुढे या. तुमचे दिलेले जे काय प्रस्ताव आहेत त्याचा विचार आणि त्याच्यावर कारवाई योग्य त्या प्रस्तावावर निश्चितपणे केली जाईल, त्यात राजकीय कावीळ आम्ही ठेवणार नाही.
प्रशासकीय यंत्रणा किंवा पोलीस यंत्रणा जी आहे ह्यांना नेमक्या काय तुमच्या सूचना आहेत की त्यांनी कशा पद्धतीने येणाऱ्या आठवडी बाजारामध्ये त्यांनी त्यांचं जे काम आहे कशा प्रकारे करावं ह्याबाबत तुमच्या काय सूचना आहेत?
याबाबत सन्माननीय माजी खासदार रणजितदादा, आमदार सचिनदादांनी स्पष्ट स्वरूपात सांगितलेलं आहे की जागेचं वाटप करत असताना आणि बसवत असताना बाजार या ठिकाणी बाजारला जाणारे जे काही नागरिक आहेत त्यांनी टू व्हीलर घेऊन जे आत जात आहेत आणि टू व्हीलरवर बसून खरेदी होतीये त्या गोष्टी थांबवण्याचा प्रयत्न करा.
ओके.
हे पोलिसांना सांगितलंय आणि नगरपालिकेला सांगितलंय की प्रत्येकाला जागा मिळेल आणि वाहतुकीच्या बाजूला बाजार न जाता जो पूर्ववत होता त्या पद्धतीने भरवला जाईल.
कालच्या प्रतिक्रियामध्ये अनेक जे शेतकरी फक्त रविवारच्या आठवडा बाजारामध्ये विक्रीस आपला माल आणतात, आठवडाभर ते कुठल्याही प्रकारची विक्री करत नाही, अशा शेतकऱ्यांची मुख्यत्वे गैरसोय दिसून आली. त्यांचं एक प्रकारे म्हणणं होतं की आमची जागा बदलल्यामुळं आमचा जो शेतमाल आहे त्याचा खप कमी झाला. ह्याविषयी नेमकी काय भूमिका आहे तुमची?
साहेब, आपण जर बघितलं रिंग रोड होतो, रिंग रोड झाल्यानंतर गावातलं मार्केट बाहेर जातं.
रिंग रोड. बरोबर.
सुरुवातीला गेल्या गेल्या व्यवसाय होतो का? तर नाही होत, तो पुढे सवय पडत जाते होतो.
नाही नाही
कालच्या पहिल्या बाजारात काही जणांना व्यवसाय झाला नाही, निश्चितपणे झाला नाही, त्या गोष्टीबद्दल दुमत नाही. मी कुठेही शेतकरी खोटं बोलतोय असं म्हणणार नाही, पण हे होत असताना, परिवर्तन होत असताना काही वेळ लागणार आहे.
नाही, बरोबर.
काम करायला संधी द्या, सकारात्मक बदल करायला संधी द्या. व्यक्तिगत विचार न करता माझ्या गावचा विचार, माझ्या तालुक्याचा विचार म्हणून या दृष्टिकोनातून ह्या प्रश्नाकडे बघा.
संवादानेच प्रश्न सुटणार आहेत निश्चितपणे आणि येणाऱ्या काळामध्ये फलटण शहराचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी तुम्ही तत्परपणे भूमिका घेणारच आहात. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की ग्रामीण भागातून येणारा जो शेतकरी आहे त्याचा माल रविवारी जास्तीत जास्त खपला पाहिजे, त्यासाठी तुम्ही प्रशासकीय यंत्रणेला सुद्धा योग्य त्या सूचना देणारच आहात. धन्यवाद, आपण प्रगती चळवळीशी बोलात आणि सर्वांशी संवाद साधण्यासाठी उपलब्ध झालात. अनुप भैया, तुमचे खूप खूप आभार.
मनपूर्वक आभार संपादक साहेब. आपल्या प्रेक्षकांचेही मी मनपूर्वक आभार मानतो आणि उद्याच्या 9 वर्षाचंही आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
धन्यवाद. धन्यवाद.